श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात धुळे जिल्ह्याचं वार्तापत्र. मुबलक पावसामुळे भूजल पातळीमध्ये वाढ, पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत अकरा हजार चारशे एकोणसत्तर घरकुलांचं काम पूर्ण आणि अतिवृष्टीमुळे दहा हजार हेक्टर क्षेत्रातल्या पिकांचं नुकसान या होत्या गेल्या महिनाभरातल्या धुळे जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे वार्ताहर नितीन जाधव.
सलग चार वर्ष दुष्काळाचा सामना करणाऱ्या धुळे जिल्ह्याच्या भूजल पातळीत दोन वर्षापासून वाढ नोंदवली जात आहे. धुळे जिल्ह्यात यावर्षी सरासरीच्या तुलनेत एकशे अठ्ठेचाळीस टक्के पाऊस झाला. पावसाचे प्रमाण अधिक असल्यामुळे सिंचन प्रकल्प तुडुंब भरले आहेत. जलयुक्त शिवार योजनेतील कामे तसेच वॉटर कपच्या कामांमुळे पावसाचे पाणी जमिनीत जिरवण्यात यश आल्यामुळे धुळे जिल्ह्याच्या सरासरी भूजल पातळीत दोन पूर्णांक चार मीटरने वाढ झाली आहे. त्यातही सतत अवर्षणग्रस्त म्हणून ओळख असलेल्या शिंदखेडा तालुक्याच्या भूजल पातळीत सरासरी दोन पूर्णांक एकोणसाठ मीटरने वाढ झाली आहे. धुळे, साक्री आणि शिरपूर तालुक्यात सरासरी एक पूर्णांक एकोणसत्तर मीटरने भूजल पातळीची वाढ नोंदवण्यात आली आहे. जिल्ह्यातील एकशे चार निरीक्षण विहिरींच्या अहवालानुसार ही वाढ नोंदवण्यात आली आहे. या अहवालासह ग्रामीण पाणी पुरवठा विभागाच्या अहवालानंतर संभाव्य पाणी टंचाईचा कृती आराखडा तयार करण्यात येतो. यावर्षी जल पातळीत वाढ झालेली असल्यामुळे ग्रामीण भागात पाणी टंचाई फारशी जाणवणार नाही असा अंदाज पाणी पुरवठा विभागाने व्यक्त केला आहे. गरिबांना हक्काचे घर मिळावे यासाठी पंतप्रधान घरकुल योजना राबवण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत धुळे जिल्ह्यात सन या योजनेअंतर्गत धुळे जिल्ह्यात सन दोन हजार एकोणावीस वीस मध्ये एकोणीस हजार सहा घरकुल बांधण्याचे उद्दिष्ट होते. त्यापैकी आतापर्यंत अकरा हजार चारशे एकोणसत्तर घरकुलांचे काम पूर्ण झाले आहे. लॉकडाऊन आणि कोरोनाचे संकट असतानाही घरकुलांचे काम सुरू आहे. तसेच सन दोन हजार अठरा एकोणावीस या वर्षातील सोळा हजार पाचशे सत्तेचाळीस घरकुल बांधून पूर्ण झाले आहे. घरकुलांचे काम पूर्ण करण्यात धुळे जिल्हा राज्यात सहाव्या क्रमांकावर आहे. पंतप्रधान आवास योजनेत जिल्ह्यातील धुळे आणि साक्री तालुका आघाडीवर आहे. साक्री तालुक्यात सहा हजार पाचशे सत्याऐंशी घरकुल बांधण्याचे उद्दिष्ट देण्यात आले होते. त्यापैकी चार हजार आठशे दोन घरकुल पूर्ण झाले आहेत. धुळे तालुक्यात दोन हजार पाचशे चोपन्न पैकी एक हजार पाचशे एकोणतीस घरकुल पूर्ण झाले आहेत. शिंदखेडा तालुक्यात दोन हजार एकशे सत्तर पैकी एक हजार दोनशे दहा घरकुल, शिरपूर तालुक्यात सात हजार दोनशे पंच्याण्णव पैकी तीन हजार नऊशे अठ्ठावीस घरकुलांचे काम पूर्ण झाले आहे. धुळे जिल्ह्यात सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीत नऊ हजार दोनशे पस्तीस पूर्णांक त्रेपन्न हेक्टर क्षेत्रावरील पिकांचे तेहतीस टक्के नुकसान झाले असून ऑक्टोबर महिन्यातील अतिवृष्टीमुळे तीन हजार आठशे शहाण्णव हेक्टर क्षेत्रावरील मका बाधित झालेला आहे. सोयाबीनचे एक हजार दोनशे नऊ तर पिका तर कपाशीचे एकोणतीस हेक्टर क्षेत्रावर नुकसान झाले आहे. महसूल विभागाने केलेल्या पंचनाम्यातून हे स्पष्ट झाले आहे. धुळे जिल्ह्यात यंदा साडेचार लाख हेक्टर क्षेत्रावर खरीपाची पेरणी करण्यात आली होती. त्यापैकी दोन लाख हेक्टर क्षेत्रावर कपाशीची लागवड करण्यात आली आहे.
दरम्यान ऑगस्टपर्यंत खरीपाच्या सर्वच पिकांची स्थिती चांगली होती. मात्र सप्टेंबर महिन्यात झालेल्या परतीच्या पावसाने खरीप हंगामाचे अतोनात नुकसान झाले. अनेक पिकांचे तेहतीस टक्क्यांपेक्षा अधिक नुकसान झाले आहे. यात जिरायत, बागायत तसेच फळ पिकांनाही मोठा फटका बसला आहे. एकूण बावीस हजार दोनशे एकवीस शेतकऱ्यांचे सुमारे नऊ हजार दोनशे पस्तीस पूर्णांक त्रेपन्न हेक्टर क्षेत्रावरील पिकांचे नुकसान झाले आहे. त्यासाठी सात कोटी बारा लाख ऐंशी हजार दोनशे आठ रुपयांच्या अनुदानाची मागणी शासनाकडे करण्यात आली आहे. तसेच गेल्या महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे जिरायत पिकांमध्ये सगळ्यात जास्त नुकसान मक्याच्या पिकाचे झालेले आहे. चौदाव्या वित्त आयोगाची मुदत संपल्यानंतर आता पंधराव्या वित्त आयोगातून आगामी पाच वर्ष ग्रामीण भागाच्या विकासासाठी शासनाकडून निधी उपलब्ध करून दिला जाणार आहे. त्यानुसार पहिल्या टप्प्यात धुळे जिल्ह्यातील पाचशे एक्कावन्न ग्रामपंचायतींना पंचावन्न कोटी चौऱ्याण्णव लाख रुपये वितरित झाले आहेत. या निधीतून पाच हजार तीनशे एक्क्याण्णव कामे मंजूर झाले असले तरी अद्याप एकही काम सुरू झालेले नाही. दरम्यान चौदाव्या वित्त आयोगाचे वीस कोटी अद्यापही खर्च झालेले नाही. पंधराव्या वित्त आयोगाचा निधी एम पी एस प्रणालीच्या माध्यमातून खर्च केला जाणार आहे. त्यासाठी बँक खाते उघडण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे.
याबरोबरच धुळे जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हा कार्यक्रम आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.